अंनिसच्या राज्यस्तरीय पुरस्काराने गडहिंग्लजचे कार्यकर्ते सन्मानित. प्राध्यापक प्रकाश भोईटे यांना ग्रंथमित्र तर प्राध्यापक सुभाष कोरे यांना आधारस्तंभ. डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ लातूर येथे झाला सन्मान सोहळा.
गडहिंग्लज तालुक्यातील दोन कार्यकर्त्यांचा अंनिसच्या राज्यस्तरीय पुरस्कारांनी गौरव करण्यात आला. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राज्य कार्यकारिणी सदस्य प्राध्यापक प्रकाश भोईटे यांना ग्रंथमित्र तर प्राध्यापक सुभाष कोरे यांना आधारस्तंभ हा पुरस्कार लातूर इथं झालेल्या राज्य कार्यकारिणीच्या विशेष बैठकीत प्रदान करण्यात आला. हा सन्मान अनिसचे संस्थापक शहीद डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दिला गेला. गेली तीस पस्तीस वर्ष जटा निर्मूलन, फटाकेमुक्त दिवाळी, वृक्षारोपण, गौरी गणेश आणि निर्माल्य कृत्रिम कुंडात विसर्जन तसंच जादूटोणा विरोधी मोहीम यासारख्या अनेक उपक्रम राबवून समाजात जागरूकता निर्माण करण्याचे सातत्यपूर्ण कार्य करण्यात आले. त्याची दखल घेत या पुरस्कारांनी गौरव करण्यात आला. या सोहळ्यात अनिस ट्रस्टचे अध्यक्ष गणेश चिंचोले, जिल्हा समाज कल्याण अधिकारी अविनाश देवशेटवार, शाहू महाविद्यालयाचे उपप्राचार्य S N Shinde, advocate Mukta Dabholkar, doctor Hamid Dabholkar यांच्या हस्ते पुरस्कारांचं वितरण झालं. यावेळी राज्य कार्यकारिणी सदस्य मिलिंद देशमुख, राहुल थोरात, नंदिनी जाधव, डॉक्टर अशोक कदम, रमेश माने, प्रवीण देशमुख यांच्यासह महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.